काँग्रेस पक्षाचा,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, आदरणीय मुश्रीफ साहेबांचा.
आज खरोखर कोल्हापूर जिल्ह्याचं एक युवा नेतृत्व, गोकुळसारखी एक शिखर संस्था, दूध संस्था ही नुसता राज्यात नव्हे तर देशात अव्वल असणारी एक दूध संस्था, या दूध संस्थेचं चेअरमनपद तुम्हा आम्हा सर्वांचे युवा नेतृत्व आदरणीय नवीद मुश्रीफ साहेब हे आज खऱ्या अर्थानं गोकुळचे चेअरमन झाले. आणि खरोखर गोकुळचे चेअरमन होत असताना नुसता मुश्रीफ साहेबांचे चिरंजीव म्हणून किंवा मुश्रीफ साहेबांच्या कुटुंबातले एक प्रमुख म्हणून ही निवड न होता खऱ्या अर्थानं गोकुळ संचालक ते झाल्यानंतर या जिल्ह्यामधल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या अनेक गोट्यांमध्ये जाऊन खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थाने त्याने केलेलं आहे. ज्या ज्यावेळी म्हैशीची, ज्यावेळी एखाद्या शेतकऱ्याला म्हैस पाहिजे असेल तर ते KDCच्या माध्यमातून, त्याचबरोबर विविध बँकेच्या माध्यमातून त्या म्हैस असू दे, गाय असू दे, ही खऱ्या अर्थानं मिळवून देण्याकरता, त्याला सबसिडी मिळवून देण्याकरता ते खऱ्या अर्थानं प्रयत्न केलेले आहेत. आणि एवढंच नाही तर गेली 2 वर्ष ते सातत्यानं प्रत्येक तालुक्यामध्ये दौरा करून प्रत्येक तालुक्यातल्या दूध संस्थेच्या सभासदांचं, त्याचबरोबर दूध उत्पादकांचं ज्या काही अडचणी आहेत त्या जाणून घेण्याचं खऱ्या अर्थानं त्यांनी काम केलेलं आहे. कारण का आम्ही सातत्यानं बघतोय की ज्या ज्या दूध संस्थेच्या त्यांच्या काय अडचणी असतील त्या जागेवर जाऊन, दूध संस्थेमध्ये जाऊन संचालक मंडळ असेल, शेतकरी असेल, दूध उत्पादक असेल, त्यांच्याबरोबर संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेऊन खऱ्या अर्थानं त्यांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. आणि म्हणूनच आजची खऱ्या अर्थानं त्यांना एक पोच पावती म्हणून किंवा त्यांनी केलेल्या कार्याचं दखल म्हणून सर्व संचालक बोर्डानं एकमतानं त्यांची निवड खऱ्या अर्थानं केली. केवळ कुठल्या मुश्रीफ साहेब एक मिनिस्टर आहेत किंवा एक मुश्रीफ साहेबांचे चिरंजीव आहेत म्हणून ही निवड झालेली नाही. त्यांच्या गुणवत्तेवर, त्यांच्या कामावर, तिने केलेल्या आत्तापर्यंतच्या सगळ्या कार्यकर्तृत्वावर त्यांना खऱ्या अर्थानं त्यांची पोचपावती मिळालेली आहे.
जिल्ह्याचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या पावलावर पाऊल टाकत आदरणीय नवीद साहेब त्या गोकुळ दूध संस्थेचे आज चेअरमन झाले, त्याबद्दल त्यासनी प्रथमतः मी अभिनंदन करतो. खरोखर नवीद साहेबांचं काम म्हणजे या राज्याचं युवकांचं नेतृत्व सांभाळत या जिल्ह्याचे अनेक तरुण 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 युवतींना कामं दिलेली आहेत. त्याचबरोबर गेली 10-12 वर्षे एका कारखान्याचे चेअरमन असताना चांगल्या पद्धतीने कारभार चालवलेला आहे. अशाच या कारभार चांगल्या काम केल्याबद्दल आज गोकुळच्या संचालकांनी एकमताने सर्व जिल्ह्यातील नेत्यांनी आज नावेद साहेबांच्यावर धुरा टाकत अध्यक्षपदाचं आज सूत्रे
मुश्रीफ यांची गोकुळच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे, काय सांगाल?
प्रथमतः नावेद मुश्रीफ साहेबांना गिजवणे ग्रामपंचायतमार्फत शुभेच्छा देतो. मुश्रीफ साहेबांनी जे काम केलं आहे ते इथून पुढे बी होणार नाही असं काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांची निवड झालेली आहे. चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल गिजवणे ग्रामपंचायत सर्व सदस्य, सदस्या, कर्मचारी वर्ग व ग्रामस्थ यांच्यामार्फत पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो.
खऱ्या अर्थानं इतिहास घडलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेले महिनाभर ही चर्चा होती की गोकुळचा चेअरमन कोण होणार आणि आमच्या मनात तरी होतं, जरी तशा पद्धतीनं घडामोडी घडत नसल्या तरी आमच्या मनात होतं की आमचे म्हणजे ज्युनियर दैवत म्हणायला पाहिजे, आमचे सिनियर दैवत मुश्रीफ साहेब आहेत, ज्युनियर दैवत नावेद साहेब आहेत. मला मगाशीच सतीदादांनी सांगितलं की मुश्रीफ साहेबांना त्यांनी सांगितलं होतं की नावेद साहेबांना चेअरमन करा म्हटल्यानंतर माझ्या मुलग्याला नको, कारण प्रत्येक संस्थेमध्ये आपण सर्वोच्च असायला हवं हे दिसणाऱ्यांच्या दृष्टीनं म्हणजे बरं दिसत नाही. तेव्हा त्या दृष्टीनं खरं वास्तविक त्यांचा तो प्रयत्न नव्हता, पण काय झालं की गुणवत्ता आता गेल्या 2 महिन्यापूर्वी इथंच केदारलिंग दूध संस्थेत नावेद साहेब आले होते, कारण त्यांनी एक मधी मोहीम उघडली होती की प्रत्येक दूध व्यवसाय शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत, जेणेकरून त्या सोडवून त्या दूध संस्थेला पर्यायानं दूध संघाला ऊर्जितावस्थेकडे कसं नेता येईल ह्या पद्धतीनं त्यांनी काम सुरू केलं होतं. त्या गुणवत्तेच्या जोरावरच खऱ्या अर्थानं संपूर्ण संचालक मंडळानं एकमतानं निर्णय घेतलेला आहे की नावेद मुश्रीफ साहेब चेअरमन झालेले आहेत आणि आजचा तो ऐतिहासिक दिवस खरं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याच्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या दृष्टीनं कलाटणी देणारा हा दिवस आहे.